shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महापालिकेच्या राजकारणात आज शब्दयुद्ध तापलेलं पाहायला मिळालं. प्रचार सभेदरम्यान माजी नगरसेवक बोराटे यांनी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्यावर घणाघाती टीका केली. बोराटे यांनी आपल्या भाषणात आयुक्तांच्या कार्यपद्धतीवर गंभीर नाराजी व्यक्त करत अत्यंत कठोर शब्दात टीका केली. या वक्तव्यामुळे शहराच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून प्रशासन आणि राजकीय नेत्यांमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान या वक्तव्यावरून विविध स्तरातून प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता असून महापालिका प्रशासनाकडून यावर काय भूमिका घेतली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. निवडणुकीत यंदा राष्ट्रवादी काँग्रेस व भारतीय जनता पक्षांची युती साकारली आहे. शहरातील एक प्रभाग वगळता युतीने सर्वच प्रभागात उमेदवार उतरवले असून त्यांच्या प्रचाराची जबाबदारी नेत्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे. दुसरीकडे महापालिका महाविकास आघाडीच्या प्रचाराची धुरा खासदार निलेश लंके हे सांभाळत आहेत. शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळे या निवडणुकीत सर्वच राजकीय नेत्यांची कसोटी लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अहिल्यानगरमध्ये अवैध दारू विक्री विरोधात पोलिसांची कारवाई सुरूच आहे. MIDC पोलिसांनी नगर मनमाड रोडवरील हॉटेल सनराईजच्या आडोशाला सुरू असलेल्या अवैध दारू विक्री अड्ड्यावर छापा टाकून मोठ्या प्रमाणात दारू जप्त केली आहे. या कारवाईत दत्तात्रय रामभाऊ कोऱ्हाळे यांच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान शहरात अवैध दारू विक्रीमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून अशा प्रकारांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे अहिल्यानगर महापालिका निवडणुकीतील युतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज रविवार 11 जानेवारी रोजी अहिल्यानगरमध्ये येत आहेत. शहरातील भिस्तबाग चौकात दुपारी 2 वाजता त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेच्या माध्यमातून ते युतीच्या उमेदवारांसाठी मतदारांना आवाहन करणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी ही माहिती दिली आहे. शहरातील 7 प्रभागांमध्ये बिग फाईट आहे. सुरक्षेचा आढावा घेऊन या प्रभागातील गस्त वाढवण्यात आली असून उमेदवारांना बोलावून घेऊन तंबी देण्यात आली आहे. निवडणुकीत कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांना 150 राजकीय गुंडांना 1.5 दिवसांसाठी तडीपार करण्यात आले आहे. महापालिका निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणाही सतर्क झाली आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.